नवापूर शहरातील तीनटेंबा परिसरातील हनुमानदादा मंदिराचा जीर्णोद्धार. रंगावली काठी साकारणार मनमोहक सुशोभित मंदिर. नवापूर शहरातील तीनटेंबा परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत आनंदाची आणि सकारात्मक बातमी आहे. रंगावली नदीच्या पवित्र काठावर स्थित असलेल्या स्वर्गेश्वर हनुमानदादा मंदिराच्या भव्य जीर्णोद्धार सोहळ्याचा शुभारंभ नुकताच उत्साहात पार पडला. या जीर्णोद्धारामुळे मंदिराला एक नवे आणि सुशोभित स्वरूप प्राप्त होणार असून नदीच्या काठावर लवकरच एक मनमोहक श्रद्धास्थान साकारणार आहे. या शुभकार्याचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वास बडोगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक श्री आशिष मावची आणि भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष श्री दिनेश चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांनी विश्वास व्यक्त केला की नागरिक आणि तरुण मंडळींच्या सामूहिक प्रयत्नातून लवकरच या मंदिराचा भव्य कायापालट होईल आणि हे मंदिर परिसराच्या सौंदर्यात भर घालेल. जीर्णोद्धार सोहळ्याच्या निमित्ताने दुपारी भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले, ज्याचा लाभ नवापूर शहरातील तीनटेंबा परिसरातील असंख्य भाविकांनी घेतलाय. Bureau report, Navapur Garjana news channel network.
Siyavar Ramchandra भगवान की, पवन सुत हनुमान की, कुलस्वामिनी याहामुगी माता की, धरती माता की, कालिका माता की जय. श्रीराम. जय श्रीराम.